नमस्कार, सर्वात मोठी बातमी समोर येते. विटा येथे पत्रकारांवर हल्ले करणाऱ्याला कडक शासन करा, जिल्ह्यातील पत्रकारांची शासनाकडे मागणी. विटा येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर पत्रकार ऑफिसमध्ये झालेल्या खुनी हल्ल्याबाबत आरोपींवर गंभीर कारवाई व्हावी, सोबतच विटा परिसरातील गुन्हेगारी मोडीत काढण्याच्या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी बुधवारी सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोतकर यांना निवेदन दिलंय. यावेळी खुनी हल्ला प्रकरणी आरोपीवर पत्रकारांच्या हत्याचा प्रयत्न आणि संगमताने कट कार्यालयातील महिला सहकाऱ्यांशी गैरवर्तन आदी गंभीर गुन्हे लागू होतात ते व्हावेत. आरोपींवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार देखील गुन्हा नोंद व्हावा व तपास उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे सोडवावा, अशी मागणी सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी जिल्ह्यातील सर्व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.